नमस्कार. मेंदूची मशागत या पुस्तकाच्या क्रमशः वाचनाचा हा भाग तेविसावा. या भागात आपण सोळावी कथा वाचणार आहोत. कथेचं नाव आहे फ्लेक्स जीवी लोक. रस्त्यावरून जाताना आपल्या सगळ्यांचं विशेष लक्ष वेधून घेतात ते रस्त्यावर लावले जाणारे लहान मोठे फ्लेक्स. एकदा तर हायवेनं जाताना मला एक खूप मोठा गमतीशीर फ्लेक्स दिसला, ज्यावर विविध जातीच्या कुत्र्यांचे पिटकुले फोटो होते. वेगवेगळ्या जातीच्या कुत्र्यांच्या त्या फोटोंना वेगवेगळी गमतीशीर नावंही होती. आणि त्याच्याच वरच्या बाजूला मोठ्या आकाराचा एक फोटो म्हणजेच टॉमी शेठचा फोटो होता. तिथंच मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, टॉमी शेठला वाढदिवसाच्या भो भो शुभेच्छा. खाली शुभेच्छुक म्हणून सगळ्या कुत्र्यांची नावं होती. तो फ्लेक्स पाहून आधी तर हसून हसून माझी वाट लागली, पण नंतर ह्या फ्लेक्सबाजीनं मांडलेला उच्छाद डोळ्यासमोर आला. थोडा गंभीरपणे विचार करायला लागलो. आता काही जण म्हणतील मला कुत्री आवडत नाहीत, पण कुत्री पाळावीत ह्या विरोधात मी अजिबात नाही. पण ज्यांना वाचताच येत नाहीत त्यांच्यासाठी फ्लेक्स लावून आपण नेमकं काय साध्य करतोय हेच मला कळत नाही. म्हणजे हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे बरं का. पूर्वी एखादी घटना घडली आणि ती जर लोकांना कळवायची असेल तर त्यासाठी एखादा बॅनर बनवायला सात आठ दिवस सहज लागायचे. पण हल्ली तंत्रज्ञानाची प्रगती एवढी झाली आहे की अवघ्या एका तासात कुठल्याही साईजचा फ्लेक्स बनवून मिळतो. हे तंत्रज्ञान आलं आणि मान आणि माणूस अगदी बावचळून गेल्यासारखा वाग वागायला लागला. खिशात पैसा खुळखुळत आहे, त्यामुळे काही झालं की लाव फ्लेक्स असा ट्रेंड सुरू झाल्यानं सध्या फ्लेक्सचा जेवढा सुळसुळाट झालाय ना तो फार भयंकर आहे. छोट्या रस्त्यावर फ्लेक्स, गल्ली बोळात फ्लेक्स, चौका चौकात फ्लेक्स, मुताऱ्यांवर फ्लेक्स, बिल्डिंगवर फ्लेक्स, गाड्यांवर फ्लेक्स, जिकडं तिकडं नुसते फ्लेक्सच फ्लेक्स. बरं, हल्ली माणसं कुठं आणि कशानिमित्त फ्लेक्सबाजी करतील याचा नेमच राहिला नाही. एखादा पोरगा पाच वेळा फाईट देऊन पस्तीस टक्के मार्कांनी जरी दहावीला पास झाला तरी लगेच लाव फ्लेक्स. वयात आल्यावर दाढी आली, त्यामुळे पहिली दाढी केली त्याच्या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी लाव फ्लेक्स. ओढ अमक्या तमक्या तारखेची, ओढ युवा युवा नेत्याच्या वाढदिवसाची, त्यासाठीही लाव फ्लेक्स. कुठल्या तरी लांबच्या यात्रेला जाऊन आला की लाव फ्लेक्स. शासनाच्याच खर्चातून एखादी योजना आणून एखादं काम सुरू झालं तरी आयता बिळात नागोबा होऊन लाव फ्लेक्स. जणू काही त्यांनी स्वतःच्याच पैशांची गुंतवणूक करून मोठा तीर मारला आहे. इतकंच काय, एखाद्याचं जमत नसेल आणि चुकून माकून लग्न जमलं तरी लाव फ्लेक्स.
फक्त एखादा पेन आणि चार दोन वह्या गरीब विद्यार्थ्यांना वाटल्या तरी मोठेपणा दाखवायला लाव फ्लेक्स. आम्ही करून दाखवलं, घासून नाही तर ठासून निवडून आलो. वाघ वाघच असतो. भावी चेअरमन, भावी मुख्यमंत्री, भावी आमदार, खासदार, भावी सरपंच अशा प्रकारचे फ्लेक्स तर लाखो असतील. एका शहाण्यानं तर एका पोरीवर प्रेम चढलं म्हणून पिंपरी चिंचवडमध्ये रस्त्यावर दुतर्फा बाजूनी फ्लेक्स लावले होते. अजूनही बरीच विचित्र कारणं आहेत फ्लेक्सबाजीसाठी आणि ही यादी वाढतच जाईल, त्यामुळे एवढी पुरेशी आहे. या फ्लेक्स युद्धात सर्वात जास्त फ्लेक्सजीवी बनले ते सगळे राजकीय पक्ष आणि त्यांचे गुलाम, भक्त आणि चेले. त्या बाबतीत थोडंसं जरी काहीही किरकोळ घडलं रे घडलं की एका तासात मोठे मोठे फ्लेक्स लावून ते रिकामे होतात. असे फ्लेक्स लावताना महत्त्वाच्या ऐतिहासिक इमारती, रस्त्यांची माहिती देणारं देणारी नावं असलेली फलकं, मस महत्त्वाच्या ठिकाणांचे माहिती फलक सुद्धा झाकले जातात. पण हे त्यांच्या लक्षात कधीच येत नाहीत आणि आलं तरी त्यांना त्याची काही पर्वा नसते. त्यांना फक्त त्यांचा नेता आणि पक्ष महत्त्वाचा असतो. त्यांच्या डोक्यात कधी हा विचार येत नाही की या फ्लेक्सच्या माध्यमातून आपण समाजाला नेमका काय संदेश देत आहोत. बरं, ह्या फ्लेक्सवर होणारा खर्च हा देखील एक गंभीर मुद्दा आहे. आपल्याला इथे वाढदिवसाला आणि राजकीय संदर्भात जेवढे भरमसाठ फ्लेक्स लावले जातात ना, तेवढ्याच खर्चात हजारो गरीब मुलांचं शिक्षण होऊ शकतं. गरजूंच्या घरात एक वेळचं अन्न येऊ शकतं. केवळ फ्लेक्सच्या माध्यमातून स्वामिनिष्ठा दाखवून आपल्याला सगळं जग ओळखेल हा भाबडा आशावाद ज्यांच्या मनात असतो, खरं तर त्यांना त्यांची गल्ली आणि रस्ता सोडून कोणीच ओळखत नाही. मी फ्लेक्सच्या विरोधात नाही, पण त्याचा उपयोग विधायक कार्यासाठी आणि प्रबोधनासाठी केला पाहिजे. योग्य ठिकाणी योग्य वेळेस चांगले फ्लेक्स लावले तर काहीही आक्षेप नाही, पण उठसूट फालतू गोष्टींसाठी फ्लेक्स लावत सुटावं यालाही काहीच अर्थ नाही. फ्लेक्सजीवी लोकांनी हे जरा ध्यानात घ्यावं ही विनंती आहे. फ्लेक्सबाजीने आपल्या समाजात एका नव्या प्रकारच्या उत्सवप्रियतेचा उदय केला आहे. ज्या गोष्टींना पूर्वी साधारणपणे दुर्लक्षित केलं जायचं त्या आता मोठ्या धडाक्यात साजऱ्या होतात. फ्लेक्स हे त्याचं एक माध्यम बनलं आहे. पूर्वी एखाद्या कामगिरीचा सन्मान करण्यासाठी सार्वजनिक कार्यक्रम आयोजित केले जायचे, पण आता त्याऐवजी त्याचं श्रेय घेण्यासाठी, कुरघोडी करण्यासाठी एक फ्लेक्स लावून सोडून देण्याची प्रवृत्ती वाढली आहे. या सगळ्यामुळे एक गोष्ट समोर येते, ती म्हणजे आपल्या समाजात दाखवण्याचा आणि ते दाखवून स्वतःचं महत्त्व अधोरेखित करण्याच्या प्रवृत्तीचं वाढतं प्रमाण आहे. हे फक्त एक फॅड नसून एका प्रकारची सवय बनत चालली आहे. विकृती बनून हे वाढतच चाललं आहे. या सवयीमुळे आणि बेसुमार फ्लेक्सबाजीमुळे आपण एका प्रकारच्या आभासी प्रतिमा निर्मितीचा खेळ खेळत आहोत. लोकांना आता आता असं वाटतं आहे की फ्लेक्स हेच त्यांचं जीवन आहे. फ्लेक्स लावला नाही तर त्यांचं महत्त्व वाढणार नाही. त्यामुळे त्यामुळेच कारण कोणतंही असो, ते फ्लेक्स लावून स्वतःची ओळख निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत.
हे प्रकरण काही ठिकाणी इतकं गंभीर झालंय, आता फ्लेक्सशिवाय कुठलाही सार्वजनिक उत्सव, कार्यक्रम, प्रचार झाला असं लोकांना वाटतच नाही. मोक्याच्या ठिकाणी फ्लेक्स लावण्यावरून भांडणे सुद्धा होत आहेत. अशा फ्लेक्सबाजीतून निर्माण होणाऱ्या अनेक समस्यांचा विचार करणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे हे फ्लेक्स अनेकदा पर्यावरणासाठी खूप हानिकारक ठरतात. फ्लेक्स बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकचा निसर्गावर वाईट परिणाम होतो. हे फ्लेक्स जेव्हा वापरून झाले की फेकून दिले जातात आणि त्यामुळे कचऱ्याचंही प्रमाण वाढतं. दुसरी समस्या म्हणजे या फ्लेक्समुळे रस्त्यावरचं दृश्य विद्रूप होतं. अनेकदा हे फ्लेक्स रस्त्याच्या कडेला, इमारतींच्या भिंतीवर किंवा अगदी झाडांवरही लावले जातात. त्यामुळे शहराचं सौंदर्य बिघडतं. एखादी इमारत अन सुंदर आणि ऐतिहासिक असली तरी तिच्यासमोर एक मोठा फ्लेक्स लावला जातो, तर त्याचं सौंदर्य झाकोळलं जातं. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या फ्लेक्सबाजीमुळे किती मोठी मनुष्यहानी होऊ शकते याचं उदाहरण म्हणजे मुंबईत घडलेली फ्लेक्स दुर्घटना. अवाढव्य फ्लेक्स चुकीच्या पद्धतीने लावल्यामुळे तो कोसळला आणि त्याखाली कित्येक लोकांचा जीव गेला. याला जबाबदार आपणच आहोत. आपला अतिरेकी जाहिरातबाज स्वभाव माणसाचा जीवावर उठला आहे. असे अनेक अपघात बऱ्याच ठिकाणी झाले आहे, पण त्यातून कोणीच काही शिकायला तयार नाही. या सगळ्या कारणांनी फ्लेक्सजीवी लोकांनी आता विचार करायला हवा. त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की फ्लेक्स हे केवळ एक तात्पुरती प्रतिमा उजळवण्याचं अगदी कुचकामी साधन आहे. त्याऐवजी त्यांनी खऱ्या आणि शाश्वत कार्याला महत्त्व दिलं पाहिजे. समाजाच्या कल्याणासाठी, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी त्यांनी या फ्लेक्सबाजीपासून सावध राहायला हवं. फ्लेक्सबाजीच्या या आंधळ्या स्पर्धेमुळे आपण खऱ्या मुद्द्यांना विसरत चाललो आहे. येत्या काळात केवळ फ्लेक्स लावण्यावरून भांडणे वाढत जातील, खून होत जातील. त्यामुळे या फ्लेक्स युद्धात सरकारने वेळीच लक्ष घालून यावर काहीतरी ठोस उपाययोजना करून नियमावली तयार केली पाहिजे. धन्यवाद.